नमस्कार. नवीन व्हिडिओ, नवीन माहिती काय आहे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. प्रत्येक गाव असतो आणि प्रत्येक गावाला काही ना काही इतिहास असतो, बरोबर आहे ना? तर आज ह्या आपण गावी आलेलो आहोत, तर ह्या गावामध्ये महादेव मंदिर, जागृत महादेव मंदिर, जागृत सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर ह्या महादेवाच्या मंदिराला एक इतिहास आहे, एक ह्याच्यामध्ये एक महात्म्य आहे. तर काय महात्म्य आहे, तर आता आपण तुम्हाला ह्या ठिकाणी महादेवाच्या मंदिरात जाऊन पुजारी जे आहेत आपल्या इथं, ते पुजारी तुम्हाला माहिती सांगणार आहेत. तर आता आपण महादेवाच्या मंदिरात या ठिकाणी प्रवेश करीत आहोत. तर हे महादेवाचं मंदिर आहे. आपण आता सर्वप्रथम दर्शन करूया. तर आता ही महादेवाचं मंदिर आहे आणि ह्या ठिकाणी पुजारी आहेत. तर हे पुजारी ह्या महादेवाचं काय महात्म्य आहे ते आता सांगणार आहेत. तर पहिल्या अगोदर नाव सांगा पूर्ण.
हनुमंत त्र्यंबक गुरव, हनुमंत त्र्यंबक गुरव, भंडारवाडी, तालुका जिल्हा धाराशिव.
तर हे अशा प्रकारे तुम्हाला महादेवाचे पूर्ण या ठिकाणी दर्शन या ठिकाणी घडवत आहोत.
हे आहे सिद्धेश्वर मंदिर, भंडारवाडी गाव आहे. भंडारवाडी तेरपासून एक 7 किलोमीटरवर.
ठीक आहे.
जागजी काजळा ह्या रोडवरती गाव आहे भंडारवाडी. ह्याचं महात्म्य असं आहे की ह्या मूर्तीच्या खाली आड आहे. हा आड
ह्या मूर्तीच्या खाली महादेवाची मूर्ती आहे.
आड आहे. आड आहे.
खाली आड आहे.
आड आहे. खाली किती खोल आहे त्याचा अंत नाही. एक पहिला, आताच्या काळात नाही, पहिल्या जुन्या लोकांनी ते जे हे केलेलं आहे, 12 बाजूचं समसोललं होतं. तरी 12 बाजूचं समसोललं तरी त्याचा तळ नव्हता लागला. कंटिन्यू पाणी असतं, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, 12 महिने पाणी असतं कंटिन्यू.
तर ही महादेवाची पिंड आहे, ह्याच्या खाली आड आहे, बरोबर?
या मूर्तीच्या खाली आड आहे.
त्या मूर्तीच्या खाली आड आहे.
आड आहे.
थोडा छोटा आड आहे का?
एवढाच आकाराचा आड आहे.
हे हवा या.
तर ह्या ठिकाणी आपण पाहतात की ह्या ठिकाणी छोटा आड आहे, एकदम छोटा आड आहे. तर ही एक रहस्य, मोठं मोठं रहस्य म्हणजे मला वाटतंय की काहीतरी वेगळं महत्व आहे ह्या ठिकाणी. हे बघा, आत पाणी गच्च भरलेलं आहे. तर ह्या छोटाच आड आहे, पण ह्या आडाचं खोली किती आहे तर ही आतापर्यंत कोणी सांगू शकलेलं नाही असं पुजारीचं म्हणणं आहे.
ह्याची खोली किती आहे ते आतापासून कोणी सुद्धा सांगू शकलेलं नाही.
बर.
आतापासून सांगितले नाही. आणि कंटिन्यू ह्या असायला असा राहतो. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा 12 महिने असा. कमी बी होत नाही, जास्त बी होत नाही, वाहत सुद्धा नाही.
तर प्रत्येक गावाला काही ना काही इतिहास असतो, तसा प्रकार ह्या भंडारवाडीच्या ह्या महादेव मंदिराचं खूप मोठं महत्व आहे की इथे काही दैवी चमत्कार झालेला आहे.
काही महत्व आहे.
तर हे दैवी चमत्कार असा आहे की हे पाणी महादेवाच्या पिंडीच्या लेवलला आहे.
ते चमत्कारच आहे.
तर आता तुम्हाला प्रत्यक्ष दाखवलं की ह्या ठिकाणी ह्याला खोली किती आहे त्याचा अंत नाही असं ह्या देवाने सांगितलेलं आहे, पुजारीने सांगितलेलं आहे.
अंतर नाही.
तर अजून तर अशा प्रकारे ज्या ज्या लोकांना अजून काही थोडं सांगितलं माहिती होय अजून माहिती. तर अशा पद्धतीनं ह्या गुरव त्यांनी तर ह्या जे हे सिद्धेश्वर मंदिर आहे, तर तुम्ही काय करा, आता गावाचं नाव सांगा पूर्ण.
गावाचं नाव भंडारवाडी, तालुका जिल्हा धाराशिव.
बर, जर ह्या गावाला तुमच्या लोकांना जर यायचं असेल तर कशा कुठल्या मार्गे यावं लागेल?
मुरुड मार्गे बी येता येते.
मुरुड मार्गे, बसनं जर आलं तर मुरुड मार्गे आणि धाराशिव तेर मार्गे ह्या ठिकाणी येता येईल.
ST आहे. हो, मुरुड मार्गे, एक धाराशिव मार्गे, हा
तर अतिशय जागृत तुमचं हे सिद्धेश्वराचं मंदिर आहे.
देवस्थान आहे. काळाच्या आधीचं देवस्थान आहे.
तर हे मंदिर कधीपासून असण्याची शक्यता आहे?
गुरुबा काकाचं मंदिर आहे का त्यांच्या आधीच आहे.
म्हणजे किमान 1200-1300 वर्षा, इसवी सन 1200-1300 काळापासून तर हे महादेवाचं मंदिर असण्याची शक्यता आहे असं पुजारीचं म्हणणं आहे.
हो, 1200 1300 वर्ष. हो, आहे म्हणणं.
पण त्यांना सुद्धा माहित नाही की पूर्वीपासून कधीपासून आहे, त्यांना सुद्धा माहित नाही, बरोबर ना?
नाही नाही नाही.
तर अशा पद्धतीनं हे महत्व आहे. तुम्हाला जर कोणाला येत असेल इथं तुम्ही या आणि महादेवाचं महत्व जाणून घ्या. जे की आजच्या ताग आहे तुम्हाला आता महादेवाच्या पिंडीखाली पाणी कसं आहे ते तुम्हाला आता दाखवलेलं आहे. तर चला अजून महादेवाचं तुम्हाला मंदिराची पूर्ण प्रदक्षिणा घालून दाखवण्यात येईल. अतिशय मोठा मोठा असा हा सिद्धेश्वर मंदिर जे आहे, सिद्धेश्वर मंदिराच्या समोरचा मोठा मोठा असा नंदी आहे. बघा, अतिशय किती मोठा मोठा नंदी आहे. साधारण हे 7 ते 8 फूट लांबी असलेला असा पितळी पूर्णपणे हा नंदी आहे.
हा सभा मंडप आहे आणि आज सोमवार असल्यामुळे लोक ह्या ठिकाणी साबुदाण्याचे फराळ करीत आहेत. तर अशा प्रकारे ही हे घुमट महादेवाच्या मंदिराचं किती मोठं मोठं आहे बघा. चला आता ह्या साईडला तुम्हाला पूर्ण महादेवाच्या मंदिराचं जे आहे प्रवेश हे मैदान त्याचे पूर्णपणे तुम्हाला आता हे या ठिकाणी दाखवत आहे मी. प्रत्येक गावाला काहीतरी इतिहास असतो, त्याच पद्धतीने ह्या भांडरवाडीमध्ये पण एक इतिहास आहे. या ठिकाणी एक महादेवाचं मंदिर आहे जे की अतिशय प्रसिद्ध आहे. तर प्रत्येक महादेवाच्या मंदिरापाशी काही ना काही इतिहास आहे, तर तोच इतिहास मी तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवायला आता घेऊन आलेलो आहे. अतिशय अशी मोकळी जागा, भांडरवाडी, तालुका जिल्हा धाराशिव. गोरोबा काका, श्री संत गोरोबा काका यांच्या काळातील महादेव मंदिर किंवा महादेवाची ह्या ठिकाणी पिंड आहे. अशा पद्धतीनं आता तुम्हाला ह्या ज्या महादेव मंदिर आहे ह्याच्या समोर विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे छोटस, हे पण तुम्हाला आता दाखवणार आहोत. चला तर आपण आता दर्शन घेऊ विठ्ठल रुक्माई मंदिराचं. जय जय विठ्ठल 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 हरी हरी विठ्ठल. महादेव मंदिराच्या समोर छोट विठ्ठल मंदिर आहे.
जे आहे का पहिलं म्हणजे कसं जुन्या काळातलं आहे.
घडवलेले दगडांना सांगा की, सांगा की. थांबा, विचार, थांबा. हे जे पाषाणाचे घडवलेलं आहे तर हे ह्याचं काय महत्व आहे ते थोडं सांगा.
त्याचं एक महत्व म्हणजे कसं आहे, व्यंगचित्र आहे. हा एक पुरातन म्हणजे असली एक घडलेल्या घटना आहेत अशा. ह्याच्यात काय आहे, हे मारामारी झालेली, तलवारीनं मारलेलं, हत्तीनं मारलेलं.
खंडोबा बिंडोबाच तर नाही नाही?
नाही नाही नाही, खंडोबा बिंडोबा हा हत्तीनं मारलेलं, हे हत्ती हे असं वरले. आणि ज्या वेळेस यानं मारलेला नंतर ती शिवयोग्य झालेला आहे. हे असा महात्म्य शिवयोग्य झालेला आहे. त्यांना हा.
शिवाच्या ही झाली ती.
शिवाच्या जवळ त्यांना जागा दिली.
पलीकडलं काय ते सांगा. तर ही देवा नागोबाची मूर्ती आहे का?
नागोबा आहे. हा.
तर सांगा तुम्ही.
नागोबा, हे नागोबा मूर्ती म्हणजे
तुमच्या गावातलं ही पूर्ण लोक नागपंचमीला ह्या ठिकाणी येतात का?
हा, ह्याच ठिकाणी येतात.
ह्या ठिकाणी नागपंचमीला येऊन पूजा करतात, बरोबर ना?
ह्याच ठिकाणी नागपंचमीला येऊन पूजा करतात, हो.
ठीक आहे. तर पुजारी देवा, ती हे ह्याच्यामध्ये हे महादेव.
हा, महादेवाची हे पादुका आहेत.
हे काय? हे कोणाच्या पादुका आहेत?
पादुका म्हणजे महादेवाच्या पादुका.
महादेवाच्या पादुका आहे.
आणि गणपती.
गणपती बाप्पा आहे ते.
हा, गणपती.
अशा पद्धतीनं भंडारवाडी, तालुका जिल्हा धाराशिव येथील सिद्धेश्वर जागृत महादेवाचं मंदिर या ठिकाणी तुम्हाला आता पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे. तर देवाने पूर्ण आपल्याला चांगली अतिशय महत्वाची माहिती दिलेली आहे. तर देवबाप्पासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनल नवीन पण असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल
धन्यवाद.